आज आपल्यासोबत आहेत nitinmohod, जे महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून द्वितीय असून ज्यांनी मुंबईसारख्या क्राईम रेट असलेल्या सिटीमध्ये सात वर्ष सेवा दिली. हेच नव्हे तर अमरा मुंबईसारख्या ठिकाणी मुंबई पोलीस संघाच्या क्रिकेट संघाचा कर्णधार म्हणून त्यांनी कामगिरी सांभाळली. विशेष म्हणजे या ठिकाणी गारमेंटचा खूप मोठा कारखाना उभारून या ठिकाणी सर्वात मोठे उद्योजक म्हणून त्यांनी खूप मोठा मान अमरावती शहरात घेतला. आणि विशेष म्हणजे विदर्भातील एक लाखपेक्षा जास्त ऑटो चालकांचं नेतृत्व करतात आणि अमरावती शहरामध्ये सात हजारपेक्षा जास्त ऑटो चालकांचं युनियनचं नेतृत्व करत या शहरामध्ये आज काय स्थिती आहे, या शहरामध्ये कशा प्रकारची वाहतूक व्यवस्था आहे, या शहरामध्ये कशा प्रकारे गुन्हेगारी वाढत आहे, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आपल्यासोबत nitinmohod आहे. सिटी न्यूजच्या या स्टुडिओमध्ये आपलं विशेष स्वागत. काय वाटते की आज आपण सुरुवात करूया, शहरामध्ये सर्वात मोठा जो प्रश्न आहे, शहरातील सर्वात मोठी जीवनवाहिनी असणारे रेल्वे पूल, या रेल्वे पूलमधून अचानक अर्ध्या रात्री एक मेसेज येतो आणि संपूर्ण वाहतूक व्यवस्था, इवन पादचारी जे लोक पायदल जाणारे आहेत त्यांना सुद्धा बंद करण्यात येते. यावर आपल्या काय प्रतिक्रिया?
<clears throat> सर्वात पहिले आपल्या सर्व श्रोत्यांना, प्रेक्षकांना नमस्कार. मी या शहरामध्ये गेले तीस वर्ष व्यवसाय करत आहे. मला खरोखर इथल्या राजकारणी लोकांचा आणि फार नवल वाटतं आणि इथल्या लोकांचं एवढे सोशल आणि एवढे सोशिक सहन करणारे लोक, जनता मी पूर्ण महाराष्ट्रात पाहिली नाही. म्हणजे रेल्वे पूल इतवाराचा सात आठ वर्षे रखडला, तुमचा हा राजकमलचा जो मोठा पूल आहे तो कित्येक वर्ष रखडला, आता राजापेठचा पूल रखडला, त्याच्यानंतर अंडरपास किती रखडले, आता त्या गोपालनगरचा रखडला आहे. म्हणजे आंधळं दळते कुत्रं फिट करत आहे. आज जसे सुनील देशमुख बोलले, खा कौतुक करायला पाहिजे त्यांना की इतवाऱ्याचा पण पूल त्यांनी हे केला, चालू केला. आणि काही लोक फक्त मग आता पाडलेला आहे पूल तर मग काहीतरी दाखवायचं म्हणून लोकप्रतिनिधी जाऊन फिरतात आणि त्याच्या मागे मग दोन तीन पत्रकार आणि त्यांचे जे आहे ते सांगतात होणार होणार. अरे साठ वर्षामध्ये तुमचा पूल शिकस्त होतो. स म्हणजे शहरामधला सर्वात हार्ट असलेला पूल तुम्ही बंद करून टाकला विदाऊट गिव्हिंग एनी नोटीस. मग तुम्हाला का बंद केला, कशासाठी बंद केला, मग त्यात दोषी कोण, का बंद आणि कधी चालू होणार? माझं मी मागणी केली आता मी, कारण मी शहरामधल्या साडेसात हजार ऑटो चालकांचं नेतृत्व करतो, त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न तयार झालेला आहे. जो सी डेपोतून येणाऱ्या माणसाला जर इकडे जायचं असेल तर त्याला एवढं फिरून जावं लागतं, त्याचं पेट्रोल जातं, तो दोन रुपये जास्त मागायला गेला, पाच रुपये जास्त मागायला तर घे देत नाही. म्हणजे हा गहन आमचाही प्रश्न आहे. मग अशा प्रश्नाला कुठला लोकप्रतिनिधी हे सांगत नाही, छातीठोकपणे आजही सांगत नाही आहे की तो पूल कधी चालू होणार आणि कधी म्हणजे पुन्हा बांधणार. आता मला सांगा, मी मागणी अशी केली की तो पूल पूर्ण जमीनदोस्त करा ताबडतोब आणि गाड्या बंद करा तिथे. का फक्त दोन हजार प्रवासी, जास्तीत जास्त चारशे प्रवासी अमरावती गाडीचे असतील येणारे, चारशे जाणारे आणि बाकीच्या गाड्या मिळून असे दोन हजार प्रवाशांसाठी तुम्ही दहा लाख लोकांना वेठीला धरणार आहे का? ताबडतोब तो पूल जमीनदोस्त करा, त्याला चारही साईडला ओपनिंग द्या आणि वाहतूक चालू करा. इतके दिवस अंबा एक्सप्रेस नव्हती, अमरावती स्टेशन चालू नव्हतं, तेव्हा काय बडनेराहून लोकं पकडत नव्हते का? एक दोन वर्ष पकडतील पाहिजे बडनेरातून लोकं, म्हणून तो प पहिले तो पूल बंद केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा इतवाराचा पूल, मग ते सुनील देशमुख थोडेसे अभ्यासू होते, त्यांचं पण कोणी ऐकत नाही, लोकप्रतिनिधींचं कोणी ऐकत नाही. महानगरपालिकेमध्ये इतका बजबजपुरी आहे, मुसलमान एरियामध्ये सिटी बस चालत नाही, टाईम टेबलमध्ये सिटी बस आहे, सव्वा दीड लाख लोक तिथे मुस्लिम बंधू राहतात, ते काय नागरिक नाहीत का? मग त्यांच्या त्यांच्यासाठी एकही सेकंदाची सेवा नाही. मग आम्ही असं विचारलं तर म्हणे ते जे पैसे खाणारे अधिकारी आहेत ते म्हणतात की तो पूल ना हे चालू असल्यामुळे वाहतूक, अरे तिथे दहा दहा सोळा सोळा चक्क्याचे ट्रकची वाहतूक चालू आहे आणि काय सिटी बसला जागा नाही काय? म्हणजे सगळं बेबंदशाही या शहरामध्ये चालू आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
असं वाटते का आपल्याला ज्या प्रकारे रेल्वे पूल हा अचानक स्ट्रक्चरल ऑडिटच्या रिपोर्टनंतर बंद करण्यात आला, या संदर्भात कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना नागरिकांना, लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता हा पूल एकदम बंद केला गेला? कुठंतरी पर्यायी मार्ग काढल्यानंतर या संदर्भामध्ये निर्णय घ्यायला पाहिजे होते.
हो, हे शहर जे आहे ना गेले तीन वर्ष प्रशासकीय लोकांच्या हातामध्ये आहे. म्हणजे इतकं बे बेकार महानगरपालिका माझ्या आयुष्यात मी पाहिली नाही. मी मंत्रालयामध्ये सुद्धा अधिकारी होतो. अहो मला एक सांगा की class four employee class four employee हा अतिक्रमण विभागाचा प्रमुख आहे. बॉम्बे म्युनिसिपल ॲक्टमध्ये लिहिलेलं आहे की जो कोणी अतिक्रमण प्रमु पथकाचा प्रमुख असतो, he has to be junior engineer at least. त्याच्या खालच्या अधिकाऱ्याला करता येत नाही. ते वायरमनसुद्धा आज हे झालेले आहेत, तिथे साधे क्लार्क झालेले आहेत, डेप्युटी कमिशनर आणि जॉईंट कमिशनरच्या प पदावर बसलेले आहेत. म्हणजे ह्या महानगरपालिकेत अहो मी तर किती वेळा शासनाला मा मागणी केली की एकाच ठिकाणी ऑफिसर इतक्या वर्षापासून खुर्ची रा उभवत आहेत, त्यांच्या एक कॉमन कॅडर तयार करा महानगरपालिकेचं, आणि जसे सी ई ओ बदलतात तसे इथल्या ऑफिसर पण तिथे गेला पाहिजे. इथला टॅक्स ऑफिसर नागपूरला, चंद्रपूरला, जिथे जिथे महानगर, मग मग ते बरोबर रुळावर येतील. इथे काय झालं आहे, एक हाती सत्ता आहे, त्यात तीन साडेतीन वर्ष तुमच्याकडे लोकप्रतिनिधी प्रतिनिधी नव्हता, मस्तपैकी तेरा भी मे मेरा भी हे कचरा पाहाल तर सगळीकडे पडलेला आहे. ते लाखो रुपये करोडो रुपये खर्च करून फिश हब बांधलं, तिथे नुसता कचरा पडलेला आहे. तुम्ही जाऊन बघा, एक रुपयाची मासळी तिथे विकल्या गेली नाही, जनतेचा करोड रुपये खर्च केला. म्हणजे ह्या नालायकांना आहे ना, जसे मोदी म्हणाले होते की मला फटका फटका द्या, तसे या अधिकाऱ्यांना आणि त्यांना त्या राजकमल चौकामध्ये फटके मारले पाहिजे अशा मताचा मी आहे.
असं वाटते आपल्याला ज्या प्रकारे आज शहराची संपूर्ण वाहतूक व्यवस्था विस्कळीत झालेली आहे, रेल्वे पूल बंद झाल्यानंतर सर्व जो भार आहे तो जयस्तंभ असो, राजकमल चौक असो आणि सर्वात जास्त जो आहे तो इरविन चौकवर आलेला आहे. जी वर्दळ आहे आता याला कुठंतरी याला मार्ग शोधण्यासाठी, पर्यायी मार्ग काढण्यासाठी काय करायला पाहिजे शासन?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या हातात जर माझ्या सल्ल्याने जर वागले तर जास्तीत जास्त दोन महिन्यामध्ये वाहतूक सुरळीत होईल. पहिले फटाफट पोकलेन आणून सर्व पूल पहिले जमीनदोस्त करा. जमीनदोस्त केल्यावर ते क्र रेल्वे क्रॉसिंग बंद करून तिथे डायरेक्ट रस्ते तयार करा आणि मग तुम्हाला पिलर उघडे करून उभा उभारून नंतर ब्रिज बांधायचं जे काय आहे ते प्लॅनिंग करा. आज तुमच्याकडे कुठलंच प्लॅनिंग नाही आहे.
मग रेल्वेचं टर्मिनल चेंज करावं लागणार. जी अंबा एक्सप्रेस अमरावतीवरून जाते ती काय बडनेराहून जाणार का?
अहो, आधी मला सांगा, आज आज अंबा एक्सप्रेस सोडली तर मुंबईला जाणाऱ्या सगळ्या गाड्या कुठून सुटतात?
बडनेरावरून.
बडण्यावरून. मग काय एकाच गाडीसाठी तुम्ही काय दहा लाख लोकांना वेठीला धरणार आहे का? काही दिवस जातील, काही दिवस तुम्हाला त्रास सहन करावाच लागेल ना. रेल्वेच्या चारशे लोकांना दोन हजार लोकांनी त्रास सहन करायचा की दहा लाख लोकांनी सहन करायचा, तिथले दुकानदारांनी सहन करायचा की तिथल्या बाकीच्या लोकांनी सहन करायचा, मला सांगा ना.
एकूणच आता नुकतंच काही दिवसा अगोदर पोलीस आयुक्तालय यांच्याकडून उपायुक्त यांनी सुद्धा पत्र दिलं रेल्वे विभागाला भुसावळला की बाबा याच्या खालून कोणती तरी कोणती रेलगाडी याच्या खाली उभी करू नये, ही धोकादायक आहे, जीवघेणी ठरू शकते.
मग तेव्हा तुम्हाला पूल शिकस्त वाटत नाही का? मला एक गोष्ट तुम्ही सांगा की हे जे रेल्वेचे इंजिनियर आहेत, तो जुनी वस्तीचा पूल आहे बडनेराचा, किती वर्ष रखडला आहे सांगा मला तुम्ही. आज तिथलं ट्रॅफिक पूर्ण बंद आहे, ते सुद्धा लोड त्या गोपालनगरवर आलेला आहे. म्हणजे कुठे या शहरामध्ये उपायुक्त ट्रॅफिक काही सेन्स नाही हो. त्या पंच प पंचवटी चौकामध्ये वाटेल ते अनधिकृत बसेस चालतात, डब्बे चालतात, डब्बे म्हणजे त्या छोट्या मिनी बसेस, त्यांना बंदी असूनसुद्धा शहरामध्ये काळ्या पिवळ्या टॅ टॅक्सीज येतात. म्हणजे फक्त पैसे खायचा धंदा आहे. त्या सायन्स कोर्सच्या मैदानामध्ये मारुती, अहो त्या एस टीचे मा अधिकारीसुद्धा याच्यामध्ये गुंतलेले आहेत. दोनशे मीटरच्या आतमध्ये एस टी डेपोच्या बाहेर दोनशे मीटर इकडच्या आणि तिकडे एकही बस, खाजगी बस किंवा वाहन उभं करू नये असे सक्त आदेश असून सुद्धा तिथे अनधिकृत वाहतूक सरेआम राजापेठ डेपोपासून आणि बडनेरा डेपोपासून चालू आहे.